नमस्कार सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोळा सण कधी आहे, कशी करावी आपल्या सर्जे आणि राजाची पूजा, जाणून घेऊया महत्त्व आणि पूजा विधी. चला तर पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. वर्षभर शेतात राबणाऱ्या वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस ब बैलप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जाणून घेऊया पोळा सण कधी आहे, तिथी आणि शुभमुहूर्त. श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्याचा आवडता सण पोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्यांच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. पोळा सण महाभारा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जाण बैलपोळा तिथी. बैलपोळा हा सण दोन सप्टेंबरला असणार आहे. या दिवशी शेतकरी गाई आणि बैलाची विशेष पूजा करतात. हा सण महाराष्ट्रासह प्रामुख्याने मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पोळा उत्सव हा दरवर्षी श्रावण अमावस्येला साजरा केला जातो. बैलपोळा मुहूर्त हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्याला तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. त्यानुसार यंदा दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. बैलपोळा पूजा आणि महत्त्व. पोळा हा सण बैलाचा विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात. त्यांना नदीवर किंवा ओढ्यात नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलाच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगर, डो डोक्याला बाशिंग, सगळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैल बैलकरी घ घरगड्यास नवीन कपडे दिले जातात. या दिवशी बैलाला सजवून गावभर मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी या दिवशी बैलाला सजवून गावभर मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी गावात प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळी महिला वर्ग पोळ्याची गीते म्हणतात. गावातील पाटील तोरण तोडतो तेव्हा पोळा फुटला असे म्हटले जाते. नंतर बैलाला मारुतीच्या देवळात नेतात आणि घरी नेऊन त्याला ओवाळतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. अशा प्रकारे बैलपोळा साजरा केला जातो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.